नमस्कार, जय सेवा मित्रांनो, मी Yogeshwar katenge माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आमच्या गावी म्हणजे जब्बार खेडा धावेपाहून येथे अ, तरुण मुलांचे कबड्डी ठेवले आहे, तर आपण जास्तीत जास्त संख्येने बघायला यावे ही विनंती. ठीक आहे, धन्यवाद.
आपणा सगळ्यांची आहे की तुम्ही इकडे या पहिल्यांदा.
हो, छायाताई वगैरे आले, सरपंच वगैरे.
या ठिकाणी
इकडे पण फोटो कर.
मी गावकऱ्यांचे नावं घेतलेले
ते फुलं असे असे सर.
भुवनेश्वर भुवनेश्वरजी कोरार. सर्व खेळाडू बांधवांना विनंती आहे की या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळी आणि जे प्रेक्षक जण आहेत त्या सर्वांना सुद्धा विनंती आहे, त्याला सर्वांनी बसण्याची कृपा करावी.
नाही, पण येते लावला असते. एखाद कमी गेली.
यानंतर सचिव, त्यानंतर उपसरपंच साहेब श्री जाधव, प्रथम नागरिक माननीय छायाताई, आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्या हेमलताई गावत यांचे स्वागत. मेघा या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी आमच्या गट ग्रामपंचायतचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे या ठिकाणी करावा गोविंदाजी मेहता ग्रामपंचायत सदस्य यांचे स्वागत. या मंडळाचे श्री सीएमजी गोजो ग्रामपंचायत चालोली येथील धन्यवाद साहेब. यांचे स्वागत. वळके मदतनीस यांचे स्वागत. मेघा अंगणवाडी सेविका निवेदनताई कोटा वैशालीताई कुरा नाव काय नाव घे. कार्तिक यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. स्वागत पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
शक्तीची देवता बजरंगबली, भगवान बिरसा मुंडा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. या प्रौढ कबड्डी सामन्याच्या उद्घाटनाचे उद्घाटक या गावच्या प्रथम नागरिक सरपंच अमलेताई, सह उद्घाटक द्वितीय नागरिक जागेश्वरजी मते साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ढोके सर, उपाध्यक्ष सीतारामजी वलके साहेब, आमचे मित्र संजयजी करवडे, या मंचावर ज्यांचं ज्यांचं स्वागत झालं असं सर्व मान्यवर, या गावचे सर्व स्वाभिमानी मान्यवर आणि सर्व उपस्थित बालगोपाल आणि सर्व क्रीडाप्रेमी आणि सर्व खेळाडू मित्रो, या छोट्याशा गावामध्ये हा एक खेळाडूंसाठी एक ग्राउंड उपलब्ध करून देण्याचं धाडस या गावातील त्या उत्साही कार्यकर्त्यांनी दाखवलं आहे. आमचे मित्र अमरजी कोडापे, आम्ही सोबत जे आमचे खेळाचं वय होतं त्या काळामध्ये आम्ही सोबत कबड्डी खेळायचे आणि आमची तेव्हापासून ओळख आहे. आणि योगायोगानं या गावामध्ये आता माझा सात वर्षाचा संबंध आला आहे. सात वर्षापासून मी या गावाचा अभ्यास करतो आणि म्हणून मी सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं, या गावातील स्वाभिमानी लोक याच्यासाठीच बोललो, मागणीसाठी किंवा कुठल्याही अशा कार्यक्रमासाठी कुठं कुठाजवळ असा हलचल होत नाही. तर याच्यामध्ये बरेचसे आपल्याला जीवनामध्ये खेळाडूचे विद्यार्थी माझे स्टेट स्तरावर गेलेले आहेत आणि त्याच्यामधून बरेच लोक गेले पाहिजे की असे जे खेळ असतात आणि ते योग्य वयामध्ये आपण जर आपले हे जे खेळ आहेत या खेळामध्ये कौशल्य दाखवलं, निपुणता दाखवली तर तुम्हाला याचा फायदा तुमच्या आयुष्य घडविण्यासाठी होऊ शकतो. पण याच्यासाठी तुम्हाला चिकाटीची गरज आहे, सातत्याची गरज आहे आणि हे जर तुम्ही अंगी बाळगलं तर कदाचित तुम्हाला तुमच्या जीवनाचं सार्थकही करता येईल अशी अपेक्षा करतो. आणि इथं मला बोलावलं माझा सन्मान केला त्याबद्दल मी या सर्व गावकऱ्यांचं, या क्रीडाप्रेमींचं आभार मानतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
जनक, सगळ्या आदिवासींचे जनक वीर बिरसा मुंडा यांना माझा नमन. राज्यघटने शिल्पकार शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा वंदन. बलीची देवता बजरंग बली यांना माझ्या चरणस्पर्श. तर वीर बिरसा क्रीडा व नाट्यकला मंडळ जब्बारखेडा यांच्या सौजन्याने हे एकदिवसीय रात्रकालीन कबड्डी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. थोड्या वेळात सुरू होणारच आहे. तर या आयोजनाच्या उद्घाटनाप्रसंगी आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका श्रीमती छायाताई अमले, प्रथम नागरिक, ग्रामपंचायत कांदोली, या ठिकाणी ढोके गुरुजी, अध्यक्ष ढो अध्यक्ष ढोके सर, आमचे गुरुवर्य राजगिरे सर, माजी सरपंच संजय भाऊ, आमचे मित्र सीताराम भाऊ, आमच्या ग्रामपंचायतच्या संपूर्ण सदस्य, या येथील शाळेचे मुख्याध्यापिका, आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि मंचभार आमचे मित्र जितू भाऊ, त्यानंतर या ठिकाणी देवेंद्र भाऊ, या ठिकाणी प्रेमलाल भोयर साहेब, त्याच्यामुळे आदरणीय मंच. तर या गावाची आम्ही लहान होतो तेव्हापासून परंपरा पाहत होतो आणि आहे सुरू. बहुतेक गावी आता क्लोज कबड्डी सामने जसे आमच्या गावात व्हायचे ते काळानुसार ओघानुसार लुप्त झाले आणि एक मैदानी खेळ या ठिकाणी या गावाने जी परंपरा सुरू ठेवलेली होती आणि आहे आणि ती चालू राहील अशी माझी अपेक्षा ठेवतो या ठिकाणी अमर भाऊ. तर आणि एक चांगला स्तुत्य उपक्रम या गावामध्ये राबवतात. एक छोटासा गाव आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आताच राजगिरे सरांनी म्हटलं आहे की स्वाभिमानी, खरंच स्वाभिमानी लोक आहेत या ठिकाणी आणि आपल्या स्वाभिमानी जगून या ठिकाणी एक छोट्याशा गावामध्ये एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करतायत, ही या गावासाठी फार मोठी गर्वाची गोष्ट, पर्वणी गोष्ट या ठिकाणी मानतो. आणि असेच कार्यक्रम सातत्याने होत राहतील, होत राहोत अशी मी या मंडळाकडून अपेक्षा करतो. माझा मान सन्मान केला, मला बोलवलं याबद्दल या मंडळाचे मी धन्यवाद मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय बिरसा, जय भीम.
प्रतिमेच्या स्वरूपात क्रांतीसूर्य वीर भगवान बिरसा मुंडा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शक्तीची देवता बजरंगबली यांच्या प्रतिमेला अभिवादन करून मंचकावरती आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्रीमती छायाताई अमले, सह उद्घाटक जागेश्वरजी मते उपसरपंच साहेब आणि अध्यक्ष माननीय श्री ढोके सर, उपाध्यक्ष श्री सीतारामजी वलके, राजगिरे सर आणि समस्त ज्यांचे ज्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत झाले मोरे साहेब. तर या छोट्याशा गावामध्ये अं, गावकऱ्यांचे म्हणजे खरोखरच अं, जेवढे कौतुक केले तेवढे कमी आहे, कारण या छोट्याशा गावात अं, एवढा मोठा कार्यक्रम उभारणे हे एक म्हणजे एकजुटीचे कारण आहे. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे सर्वांचे कौतुक करतो आणि असेच म्हणजे खेळाडूंना प्रोत्साहन मिळावा याकरता दरवर्षी अ, प्रौढ कबड्डी सामन्याचे आयोजन करावे अशी अ, विनंती करतो आणि माझे मला इथं बोलवून माझे मान सन्मान केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
आधी तर आला.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, शक्तीचे प्रतीक बजरंगबली, माता शारदा, क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा, तसेच घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, सर्व थोर पुरुषांना माझे वंदन. तर आज मौजा जब्बारखेडा इथं खास प्रौढ कबड्डी निमित्त आणि त्या कबड्डी निमित्त आजच्या कबड्डी निमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष
बरोबर.
माननीय आमचे मार्गदर्शक ढोके गुरुजी, मत्स्य सोसायटी गोठणगाव, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक सौ छायाताई अमले, आपल्या ग्रामपंचायतचे उपसरपंच जागेश्वरजी मते, आपल्या गावातील माजी पोलीस पाटील अमरजी कोडापे, आपल्या गावातील आदिवासी सोसायटीचे सचिव वलके साहेब, त्याचप्रमाणे कृषी विस्तार अधिकारी मोरे साहेब, आपल्या ग्रामपंचायतचे सचिव माननीय ढोके साहेब, ढोक साहेब आणि ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन इथं स्वागत झालेलं आहे सर्व आदरणीय मंच आणि खास करून जे इथं कबड्डी बघण्यासाठी आणि गावातील सर्व प्रेक्षक मंडळी, महिला मंडळी, बंधू भगिनी आणि त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी मित्र हो. तर आज मला वाटते की येत्या तीन ते चार वर्षानंतर आपल्या जब्बरखेडा इथं हा कार्यक्रम होत आहे आणि एक सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की ह्या माध्यमातून सर्वांच्या भेटीगाठी आणि सर्व पाहुणे इथं एकत्रित असतात, येत असतात आणि त्यानिमित्त इथं कबड्डीचा आनंद आणि मंडईचा आनंद कसा घेता येईल आणि त्या माध्यमातून एक शारीरिक, मानसिक आणि विकस विकसित आरोग्य कसं राखता येईल या दृष्टीने सुद्धा ह्या माध्यमातून आपला एक चांगला हा प्रयोग आहे आणि त्यानिमित्त आज इथं मंडळाने कबड्डीचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी मंडळाचे मी सुद्धा धन्यवाद मानतो की एवढा सुंदर चांगला कार्यक्रम इथं आयोजित केला आणि एक लहानशा गावी एवढ्या मोठ्या कार्यक्रम आखणे ही एक तारेवरची कसरत असते.
तर त्या माध्यमातून मला एक दोन फोन आले होते आधी का आम्हाला कार्यक्रम करणे आहे आणि तुमच्याकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. तर मी म्हटलं का आमचं सहकार्य नेहमीच तुमच्या पाठीशी असते, आम्ही कधीही तुमच्या पाठीशी असतो. लहान मोठे कामं म्हणा, कोणतेही अडीअडचणी म्हणा, आम्ही नेहमी सतत तुमच्या पाठीशी राहू. आणि इथं आज कार्यक्रमाचा एक सुंदर इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर असो आज नाईट आणि डे डे नाईट असा सामन्यांचं इथं आयोजन आहे आणि त्या प्रसंगी अनेक साऱ्या टीमा इथं येणार आहेत, बाहेर गावून म्हणा गावून म्हणा, आणि त्या टीमा कशा व्यवस्थित आपल्याला खेळवता येईल आणि कोणताही दंगा झोपा किंवा कोणताही अनु अनुचित प्रकार न घडता कार्यक्रम कसा सुरळीतपणे पार पाडता येईल ह्याकडे विशेष करून गावकऱ्यांनी लक्ष द्यावं, एवढी माझी मंडळाला विनंती आहे. आणि यामध्ये गावकऱ्यांनी सुद्धा सहकार्याची भूमिका पार पाडून हे सर्व खेळाडू आमचेच आहेत आणि सर्व एकत्र येऊन कसा आनंद लुटता येईल आणि उत्साह कसा निर्माण होईल याकडे विशेष करून लक्ष द्यावे. आणि मंडळाने इथं मला बोलावलं, माझा मानसन्मान केला, त्याबद्दल मी मंडळाचा आणि आयोजकाचा धन्यवाद मानतो. आणि येणारा नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानी आणि आनंदही जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
तर आज प्रौढ कबड्डीचे आयोजन केलेले आहे. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय जागेश्वर भाऊ मते उपसरपंच ग्रामपंचायत कानोली, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ढोके गुरुजी अध्यक्ष सोसायटी रामनगर, या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय श्री सीतारामजी वलके सचिव जंगल कामगार सेवा सहकारी सोसायटी सलेहेटी, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले, मी आता सगळ्यांचे नाव घेऊ शकत नाही, पण ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालंय असा आदरणीय मंच माझ्या माता बंधू भगिनी विद्यार्थी बालगोपाल. तर आज या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जसे आता राजगिरे सरांनी सांगितलं की आपला अनुभव, मी या सात वर्षापासून माझ्या या गावाचा अनुभव आहे, तसेच माझा माझा सुद्धा अनुभव या गावासोबत आहे की जेव्हा मी आठव्या वर्गामध्ये शिकत होती तेव्हापासून या गावामध्ये माझं येणं जाणं सुरू आहे. कोडापे परिवार हा माझ्या माहेर असून आहे आणि जब्बारखेडा हा गाव माझ्या माहेर गाव आहे. तर ह्या गावामध्ये जेव्हापासून मी या गावामध्ये येत असते तेव्हापासून इथे छोटे मोठे कार्यक्रम होत असतात आणि ते एकोप्याने या गावामध्ये होत असतात. जसा हा संपूर्ण गाव हा आदिवासीचा आहे तरी आदिवासी भाग असून सुद्धा ह्या गावामध्ये एकोप्याने हा कार्यक्रम पार पडत असतो.
आणि जी कबड्डीचा हा खेळ आहे त्याने ही परंपरा जपत आणलेली आहे आणि आपल्या गावामध्ये हा खेळ चांगल्या पद्धतीने राबवित असतात. तर मी जास्त काही बोलत नाही. असाच हा एकोपा या गावाचा टिकून राहावं आणि जे सामने इथे होते सगळेच आपण आपल्याच गावातले व्यक्ती किंवा आपलेच भाऊ आपले मित्र समजून कुठल्याही दंगाधोपा न करता शांत चित्ताने हा कार्यक्रम पार पाडते अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगते. आणि आयोजकांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं आणि मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला, त्यांचे मी आभार मानते. आणि येणाऱ्या नवीन वर्षात त्यांच्यासाठी सुखाचा समृद्धीचा जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मी माझे दोन शब्द इथेच बंद करते. जय हिंद, जय भारत.
शक्तीची देवता बजरंगबली यांना माझं प्रणाम. ज्यांनी जल जंगल जंगल यांचं प्राणपणाने प्रतिष्ठा राखण्याचं कार्य ज्यांनी केलं आणि आपल्या सर्व आदिवासी बांधवांना अंधकारात पडलेल्या, खितपत पडलेल्या आमच्या सर्व बांधवांना जागृत करण्याचं कार्य ज्यांनी हाताशी धरलं आणि आपल्या सर्वांना आदिवासी बांधवांना जागृत करण्याचं कार्य पार पाडलं, असे आमचे दैवत भगवान बिरसा मुंडा यांना कोटी कोटी प्रणाम. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. निमित्तानं आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय राजगिरे सर, आमच्या माझे प्रिय बंधू आणि माझे सवंगडी मित्र कानोलीचे उपसरपंच महोदय माननीय संजयजी खरवडे साहेब, आपल्या कानोलीचे उपसरपंच माननीय मते साहेब आणि माझे मित्र आणि खांद्याला खांदा लावून अडीअडचणीमध्ये सुखदुःखामध्ये साथ देणारे माझे मित्र श्री सीतारामजी वलके साहेब, ह्या पूर्ण गावाला आणि सर्व तरुण वर्गाला एकत्रित आणण्याचं कार्य ज्यांनी हाताशी धरलं, सर्वांना योग्य मार्गदर्शन देऊन एकजुटीनं आणि संघटितपणे राहण्याचं कार्य ज्यांनी हाताशी धरलं, असे आमचे मित्र माजी पोलीस पाटील माननीय अमरजी कोडापे साहेब, आपल्या सर्वांच्या प्रिय आणि लाडके आपल्या गावच्या सरपंच महोदया माननीय आमलेताई आणि मंचकावर ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालं, सर्व माझे मित्रमंडळी, वरिष्ठ बंधू भगिनी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तरुण वर्गाने आज या ठिकाणी कबड्डीचं जे आयोजन करण्यात आलं, यांनी मनामध्ये निष्ठा बाळगली आणि हा कार्यक्रम कबड्डी आणि नाटकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलं. मी त्यांचं कौतुक करतो.
कारण या नाटकाच्या किंवा कबड्डीच्या किंवा प्रौढ प्रौढांना जर मार्गदर्शन करायचं असेल, गावाला जर योग्य दिशा आणि दशा दाखवायची असेल आणि योग्य मार्गातून आपल्याला पुढे न्यायचं असेल आणि विचारामध्ये त्यांना गुंतवून ठेवायचं असेल महिला आणि पुरुष वर्गाला, तर असं एक स्टेज असतो, असा एक मंच असतो की त्या मंचकाच्या माध्यमातूनच आपल्याला दोन गोष्टी ऐकायला मिळत असतात आणि चांगले सुविचार ऐकायला मिळत असतात. अन्यथा वर्षभर आपण तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे चौसष्ट दिवस राबतच असतो, कष्टच करत असतो, बिना कष्टानं कोणी राहत नाही. परंतु त्या कष्टामधूनही आपल्याला एक दिवस असा यायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याच्यातून काहीतरी प्रसाद नावाची वस्तू, विचाराची वस्तू आपल्याला मिळायला पाहिजे. काही प्रकारचे लोक आजूबाजूला तुम्ही जीवन जगावं एवढी भगवान चरणी प्रार्थना करतो. तेवढंच लक्ष द्याल एवढं बोलून मी आपलं इथंच दोन शब्द समाप्त करतो. जय सेवा, जय भीम, जय हिंद.
चे वनरक्षक माननीय चुपकाट्या मॅडम यांचं सुद्धा उशीर का होईना त्यांचे या ठिकाणी आमच्या मंचावर उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. आणि यानंतर वैशाली साहेब सुराज यांना मी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. कार्यक्रम होत राहतो याची मी ग्वाही देतो गावकऱ्यांच्या वतीनं.
ताराम रामपुरी, गणेश ताराम तिकडे. अच्छा अच्छा, रामपुरी, रामपुरी. जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार बाळा, जय जोहार.
बोलून राहिला.
बोलतो बोल.
हा बोल. तास रामपुरी, रामपुरी टास.
का गुन्हे भाऊ, पाणी आणून ठेव. पाणी आणणार आहे. बढिया रे. एक मिनिट बाकी आहे.
तटीचा सामना आहे मग या.
एक मिनिट बाकी आहे.
किती? तीन हजार ते दोन हजार, पाच हजार. डायरेक्ट दोन हजार
नाही लिहून
लिहून ठेवा ते. तीन हजार दोनशे मॅडम तुम्ही पब्लिक जे असतील ते
लास्ट, हे लास्ट वर.
सरांकडे.
हो, लास्ट सर्विस आहे.
मारना बिंदास मार ना, त्याची रेडची वाट नको लावूस ना. फक्त रात्री टाईट वाला लावत होते, नाही तर काही नाही. कुठे गेला मग या? बे मोठा बे मोठा मग पाहतो ना बे, काही नसेल. लावा बे आता बे, लावा ना इकडे इकडे. मारशिव म्या मध्ये प्रत्येक वेळेस सात आहे पंचमीच्या मारतो तो प्रत्येक वेळेस. लंबा मार ना बे, प्रत्येक वेळी पायानं मारतोस काय? हातानं मार ना आता, डिफेन्स मध्ये तरी दाखवा. जा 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 जा. मारा ना बे, सांगावं लागते का सम्या तुम्हाला? फक्त गावीच मारते येते ना. भूल भाल पाहत राहतो. जाऊ ना आपण होऊन कधीतरी समोर जाणार, रेड मारवलं तो काय. मंगेश मार, पायाता चेक करून मार. बढिया मारला मारला.
Twenty four.
है ना, हे मधात बसला ते ह्या केला ढिला झाला.
चलो, कोई बात नहीं, कोई बात नहीं. जय बिरसा मुंडा जब्बारखेडा येथे आज कबड्डी सामने सुरू होत आहेत. तरी आजचा जो सामना आम्ही उद्घाटनीय म्हणून खेळवला, तो सामना जय बिरसा क्लब जब्बारखेडा अं, तसेच रामपुरी संघ. तर या सामन्यामध्ये रामपुरी संघ हा साठ गुणांनी विजय झाला आहे आणि जिंकलेल्या टीमचं सुद्धा अभिनंदन करतो आणि हरलेल्या चमूचं सुद्धा अभिनंदन करतो.
नमस्कार, जय सेवा मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. मी Yogeshwar katenge. आज एकोणीस बारा दोन हजार पंचवीस आमच्या गाव म्हणजे जब्बारखेडा धायपोनी ह्या ठिकाणी अ, तरुण मुलांचे कबड्डी ठेवण्यात आले आहे. तर हा पहिला सामना आम्ही दाखवलो आज, उद्घाटनीय सामना. तर आता आज नाईटला इथं सामने खेळण्यात येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या सामन्यांचा आस्वाद घ्यावा व जे न- ज्यांना माहीत नसेल ते टीम आणून आमच्या गावी येऊन खेळून त्यांना चांगलं पंधरा हजारचं पहिला बक्षीस आहे. तसेच अ, वीस तारखेला अ, मंडईनिमित्त खास बिरसा मुंडा हे नाटक जोरदार ठेवण्यात आले आहे. तर आपण न चुकता नाटक बघायला यावा हीच विनंती. जय बिरसा, जय हिंद, जय भारत.